किंक्रांत - मराठी माहिती. किंक्रांत हा मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे. हा दिवस त्याच्या ऐतिहासिक आणि पारंपरिक महत्त्वामुळे खास आहे. चला बघूया या दिवसाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. ऐतिहासिक महत्त्व. किंक्रांत या नावाचा अर्थ क्रूर राक्षसाचा पराभव असा होतो. पारायणानुसार या दिवशी देवी संक्रांतीने दुष्ट किंक्रा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि लोकांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय आणि सकारात्मकतेचा उदय दर्शवतो. पारंपरिक महत्त्व. किंक्रांत हा शुभ मुहूर्ताचा दिवस मानला जात नाही. या दिवशी कोणतीही शुभ कार्ये केली जात नाहीत. स्त्रिया हळदी कुंकू करून आशीर्वाद घेतात. काही ठिकाणी हा दिवस करिदिन म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी स्त्रिया शेणात हात घालत नाहीत, राखीव भाकरी खातात, केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालतात, अशा काही प्रथा पाळल्या जातात. सांस्कृतिक महत्त्व. काही कथांमध्ये हा दिवस भोगीच्या मुहूर्ताच्या राखीव भाकरी खाण्याचा दिवस असल्याचे सुचवले आहे. या दिवशी प्रतिकात्मकरित्या वाईटाचा नाश आणि चांगुलपणाचा आगमन साजरा केला जातो. किंक्रांत हा दिवस आपल्याला वाईटावर चांगल्याचा विजय हासिल करण्यासाठी प्रेरणा देतो. त्यामुळे आपल्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी दूर करून सकारात्मकतेने पुढे जाण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. आशा आहे ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला किंक्रांत या सणाबद्दल काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.